तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी जवळपास आदितीताई तटकरेंनी एक नवीन ऑफिशियल अपडेट दिलेले आहे. तर आता 30 लाख बहिणींचे, 30 लाख महिलांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास लक्षात घ्या की 2.31 कोटी महिलांना पैसे पाठवण्यात आलेले आहेत 25 ते 31 तारखेच्या दरम्यान. आता महत्त्वाची अपडेट काय आहे नेमकं, याच्यामध्ये कोणकोणत्या बहिणींना अपात्र केलेलं आहे आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता की आता लाडक्या बहिणींचं अपात्र ज्यांना केलेलं आहे त्या कोणकोणत्या बहिणी आहे, तुम्ही त्याच्यामधून आता तुमची जी काही नाव आहे ते यादीमध्ये आहे का, तुम्ही अपात्र आहे किंवा पात्र आहे. जर तुम्हाला पैसे आलेले नसतील आणि असतील तरीसुद्धा तुम्हाला पैसे आले असतील तरीसुद्धा तुमचं नाव यादीमध्ये येऊ शकतं, अपात्र यादीमध्ये. आता नेमकी अपडेट काय, कोणत्या कोणत्या 30 लाख बहिणींना अपात्र केलं आणि समोरचा फेब्रुवारीचा हप्ता कोणाला भेटणार आहे याची संपूर्ण माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, सगळ्यात मोठा हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि भरपूर बहिणींना या गोष्टीपासून, या निर्णयापासून धक्का बसणार आहे. तर नेमकी अपडेट काय आहे ते मी तुम्हाला आता देतो. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवरतीच अपडेट पाहायला मिळत असतात आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, समोर तुम्हाला फोटो दिसत असेल तर या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे आहेत आणि यांनीच हा निर्णय घेतलेला आहे आणि यांनीच अपडेट दिलेले आहे की 30 लाख बहिणींचा जो काही अर्ज आहे ते अपात्र झालेले आहेत. आता त्या 30 लाख बहिणींमध्ये तुमचा नंबर आहे किंवा नाही आणि तुम्ही अपात्र झाले असाल किंवा नाही हे तुम्हाला कसं पाहायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता कोणाला भेटेल ते सुद्धा याच्यामध्ये क्लिअर करण्यात आलेले आहे. आता मी तुम्हाला ऑफिशियल अपडेट द्यायला सुरुवात करतो. तर समोर तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहू शकतात की Ladki bahini yojana 2025 update 1 February, राज्यातील या 30 लाख महिला अपात्र, अदिती तटकरे यांनी दिली माहिती. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला सर्व व्हिडिओ डायरेक्टली शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्याच वेळेस तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येणार आहे. बघा, राज्यातील मुख्यमंत्री माझी Ladki bahini yojana हे मोठे लोकप्रिय ठरले आहे आणि राज्यातील महिलांसाठी ही योजना म्हणजे एक वरदान आहे. योजनेत महिलांना मोठा आर्थिक लाभ होताना या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक लाभ दिला जात आहे. आणि एवढेच नाही तर एप्रिल महिन्यापासून 2100 रुपयाचा देखील लाभ तुम्हाला प्रति महिना दिला जाणार आहे. म्हणजे मार्च महिन्यामध्ये तुम्हाला 1500 भेटतील, एप्रिलपासून डायरेक्टली तुम्हाला 2100 रुपये प्रति महिन्याला चालू होणार आहे. ठीक आहे, असं सुद्धा ताईंनी क्लिअर केलेलं आहे. त्यापूर्वी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज्यातील 30 लाख महिला अपात्र ठरले असल्याची बातमी समोर आलेली आहे.
चला तर आता तुम्हाला माहिती देतो मी की स्टेप बाय स्टेप काय माहिती ताईंनी दिलेली आहे. तर बघा काय म्हणाल्या अदितीताई तटकरे, समोर पाहू शकतात चांगल्या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा, प्रसारमाध्यमांशी बोलत असताना त्या म्हणाल्या, ज्या महिलांच्या खात्यामध्ये या ठिकाणी येण्याचा लाभ जमा होत आहे, ज्या महिलांच्या खात्यामध्ये येण्याचा लाभ जमा होत आहे तो परत घेतला जाणार नाही. तसेच या संदर्भात पसरवल्या जाणाऱ्या ज्या काही अफवा आहेत तर त्या निराधार असून नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवून असे आव्हाने देखील करण्यात आलेले आहेत. अद्याप कोणत्या महिला अपात्र ठरल्या आहेत हे स्पष्ट झालेले नाही, त्यामुळे निखिल अशा या ठिकाणी बातम्यांमध्ये विश्वास ठेवू नये. त्याच्यानंतर पुढची माहिती पाहू शकतात की त्यांनी असे देखील म्हटले की कोणत्याही महिलांच्या म्हणजे कोणत्याही महिलांच्या खात्यात पैसे जमा केलेले परत घेण्याचा विचार सरकारचा नाही आहे. आता अफवा काय होती की बहिणींना पैसे टाकले आणि महत्त्वाचं म्हणजे सरकार ते परत घेईल परत घेईल अशी अफवा पसरवण्यात आलेली होती, पण सरकार कुठलेही पैसे वापस घेणार नाही आहे. काय त्याच्यानंतर बघा, काही महिलांनी स्वयंपूर्णेने या ठिकाणी म्हणजे स्वयंपूर्तीने लाभ सोडण्याचा अर्ज केला या ठिकाणी असला तरी त्यांचे निवारण विभागाच्या अधिकाऱ्यांद्वारे करण्यात येईल. आता पाहू शकतात की लाभ सोडण्याचा, आता काही बहिणींनी स्वतःचे फॉर्म या ठिकाणी रद्द केलेले आहेत, म्हणजे त्यांनी भरले परंतु त्यांनी डिलीट केले काही बहिणींनी. त्याच्यानंतर पुढे पाहू शकतात की जानेवारी 2025 मध्ये, आता जानेवारी 2025 मध्ये जस्ट पाहू शकतात की योजनेअंतर्गत 2.41 कोटी लाभ महिलांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर पुढे बघा की 24 आणि 25 जानेवारी रोजी 110 कोटी व 1.31 कोटी महिलांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. पाहू शकतात की 1.10 कोटी आणि 1.31 कोटी बहिणींच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी पाहू शकतात की बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात आलेला आहे 2025चा जानेवारी महिना 24 आणि 25 तारखेच्या दरम्यान. तर हीच सगळ्यात मोठी अपडेट होती. आता महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अखंडपणे सुरू राहणार असे देखील त्यांनी म्हटलेले आहे की योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे जोपर्यंत सरकार बळकट आहे तोपर्यंत. त्याच्यानंतर त्यामुळे महिलांनी कोणतेही या ठिकाणी भ्रमक बातम्यांना बळी पडू नका असे देखील आवाहन ताईंनी केलेलं आहे. तर बघा, ही ताईंची माहिती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला आता पूर्णपणे लक्षात आलेलं आहे की 30 लाख महिला ज्या काही ज्यांचे अर्ज रद्द केलेले आहे, आता त्यांच्यामध्ये तुम्ही कुठे आहे? तर बघा, 30 लाख महिलांचे अर्ज केलेले आहे कारण त्यांनी शासनाची नियम तोडून फॉर्म भरलेला होता. आणि ताईंनी काय क्लिअर केलेलं आहे की आता ज्यांचे फॉर्म रद्द झाले त्यांना फेब्रुवारीपासून हप्ता मिळणार नाही आहे, मग तुम्हाला भेटेल का? बघा, 24 आणि 25 तारखेला 1.10 कोटी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आलेले लाडक्या बहीण योजनेचे. आता ज्या बहिणींचे 30 लाख अर्जांमध्ये नाव आहे त्यांना फेब्रुवारीपासून हप्ता येणं बंद होईल, त्यांना जानेवारीचाच हप्तासुद्धा आलेला नाही आहे, त्याच्यामुळं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि समोरचे हप्ते त्यांना भेटणार नाही आहे. आणि खुशखबर अशी होती की तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे बहिणींसाठी जो काही या ठिकाणी 1500चा हप्ता होता तो 2100वरती करण्यात येणार आहे एप्रिल महिन्यापासून. ही तुमच्यासाठी गुड न्यूज होती. I hope video लक्षात आला असेल. तुमचा फॉर्म रद्द झालेला आहे किंवा नाही हे तुम्हाला कसं कळेल? तुम्हाला हप्ता येणारच नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे आले नाही, त्याच्यावरून तुम्हाला समजून घ्यायचं की तुमचा फॉर्म रद्द झाला. आणि ज्यांचा फॉर्म योग्य असेल त्यांना पैसे कंटिन्यू भेटतील आणि आतासुद्धा भेटलेले आहेत, जानेवारीचे भेटलेले, फेब्रुवारीचे सुद्धा भेटतील. आणि ज्यांचा फॉर्म रद्द आहे त्यांना फेब्रुवारीपासून हप्ता बंद होईल. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला किती पैसे भेटले, आतापर्यंत पैसे आले किंवा नाही आणि किती आले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बहिणींपर्यंत जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर पण करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.